तीनला सिद्धनाथ प्रसन्न अमोल माने नरसिंहपूर खुबी. चारला काबरनाथ प्रसन्न राधिका विजय चव्हाण काले. पाचला गाड्या सुटल्या, लक्ष द्या, सोळा पळतोय. पाच लाख भैरवनाथ प्रसन्न भैरवनाथ नगर काले. सहाला मुकुंद कोंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर. आणि सातला
गट क्रमांक सोळाचा निकाल, सोळाचा निकाल आहे.
जीवन ड्रायव्हर
तास क्रमांक दोन वरून आली गाडी नाच अर्जुन मोहिलचे धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मोहिलचे धुमा सुसगाव, अर्णव साळुंखे, संतोष साळुंखे आणि सचिन शेठ घरत कडावले यांचा या ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर डावीला पाहिला मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजेपोल यांचा हिंद केसरी लखन पाहला. सुंदर गाडी आणि बबलूना गाडी सेमीला पात्र.